विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.
शेवटच्या दिवशी उमेदवारी अर्जांचा पाऊस. 110 नगरसेवक तर 6 नगराध्यक्ष पदांसाठी अर्ज दाखल. दिग्रस नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शेवटच्या दिवशी तहसील कार्यालय परिसर अक्षरशः गजबजून गेला. काल दिवसभर उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी कार्यकर्त्यांची व समर्थकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. विविध राजकीय पक्षांबरोबरच अपक्ष उमेदवारांनीही आपली ताकद दाखवत उपस्थिती लक्षणीय वाढवली. 110 नगरसेवक पदांसाठी अर्ज. शहरातील 110 नगरसेवक उमेदवारी अर्ज दाखल झाली. प्रत्येक प्रभागात स्पर्धा तुफान वाढेल असे अर्जांच्या आकड्यांवरून स्पष्ट दिसत आहे. अनेक नवीन चेहऱ्यांसोबतच अनुभवी उमेदवारांनीही निवडणूक रिंगणात उडी घेतली आहे. नगर अध्यक्षपदासाठी 6 उमेदवार. याच दिवशी नगर अध्यक्षपदासाठी 6 उमेदवारांनी अर्ज दाखल केले. शहर विकास, पाणीपुरवठा, रस्ते, मूलभूत सुविधा आणि प्रशासकीय सुधारणा या मुद्द्यांवर प्रत्येक उमेदवाराकडे वेगवेगळे दृष्टिकोन असून मतदारांसमोर आता आश्वासनांची फुलबाजू फुलण्याची चिन्हे दिसत आहेत. तहसील कार्यालयात उत्साह, बंदोबस्त कडक. समर्थकांच्या घोषणा, स्वागतम मिरवणुका आणि उमेदवारांच्या उपस्थितीमुळे दिवसभर वातावरणात निवडणूक चैतन्य पसरले होते. पोलीस विभागाने कडक बंदोबस्त ठेवत संपूर्ण प्रक्रिया सुरळीत पार पाडण्याची काळजी घेतली.
विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.